छत्तीसगडमधील नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा दलांनी केलेल्या मोठ्या कारवाईत कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या संघटनेवर बंदी घालण्यात आली. या संघटनेचा महासचिव नंबाला केशवराव उर्फ बासवराजू ठार झाला. या चकमकीत एकूण सत्तावीस माओवादी ठार करण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांनी या घटनेची माहिती देत म्हटले, भारताच्या नक्षलविरोधी लढ्यात तीन दशकांच्या इतिहासातच प्रथम इतक्या उच्च पातळीच्या माओवादी नेत्याला ठार करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सुरक्षा दलांचे अभिनंदन करत या कारवाईस उल्लेखनीय यश म्हटले. सत्तर वर्षांचा बासवराजू दोन हजार अठरा मध्ये माओवादी संघटनेचा प्रमुख झाला होता. तो एक कुशल रणनीतिकार म्हणून ओळखला जायचा. त्याच्यावर दीड कोटींचे बक्षीस होते. त्याच्यावर दोन हजार तीन मध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यावर झालेल्या क्लेमोर बॉम्ब हल्ल्यातील सहभागाचा आरोप होता. तसेच दोन हजार दहा मध्ये छत्तीसगडमधील चिंतलनार येथे चौऱ्याहत्तर सी आर पी एफ जवानांच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंडही तोच होता. ही कारवाई नक्षलवाद विरोधातील लढ्यात मोठा टप्पा मानली जात आहे आणि संघटनेला मोठा धक्का बसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या मोहिमेचे नाव ब्लॅक फॉरेस्ट हे होते. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी चल बोलून टाक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.